हरिहर पेठमध्ये दोन गटात आज वाद झाला. या वादानंतर जमावाने गाड्या पेटविल्या. यात तीन दुचाकी आणि एक ऑटोचा समावेश आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक आणि पोलिसांची मोठी कुमक दाखल झाली आहे. थेट पाहूया नेमके काय झाले. आज दुपारी जुन्या शहरातील गाडगेनगर व हमजा प्लॉट परिसरातील दोन गटात आमने सामने दगडफेक झाली. त्यानंतर या ठिकाणी तीन दुचाकी आणि एक ऑटो जाळण्यात आला. दगडाचा खच रस्त्यावर पडला असून पोलिसांनी घटनास्थळी मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. गाडीचा धक्का लागल्यावरून हा वाद उफाळल्याची माहिती आहे. त्यामुळे दोन गटात गेल्या काही दिवसांपासून धुमसत असलेल्या वादाचे पर्यावसन दगडफेक आणि जाळपोळीत झाले. जाळपोळीत एक ऑटो आणि तीन दुचाकी जळून खाक झाल्या. या घटनेनंतर पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी घटनास्थळी वरिष्ठ अधिकाऱ्यांसह धाव घेतली. त्यांच्यासोबत मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात केला आहे. दोन्हीकडचा जमाव आमनेसामने येऊ नये यासाठी पोलिसांनी बंदोबस्त वाढविला आहे. दरम्यान ही घटना नेमकी का झाली याचा शोध घेण्याची गरज असून शहरातील इतर भागात शांतता आहे. त्याचबरोबर आता गाडगेनगर व हमजा प्लॉट येथे देखील शांतता असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
प्रथम दर्शनी असा माहिती वरून दोन समुदायामध्ये वाद झाला होता आणि ऑटो पेटण्यात आला होता आणि त्याच्या रिस्पॉन्समध्ये आणखी दोन बाईक पेटण्यात आली होती. माहिती भेटल्यानंतर तात्काळ लोकल पोलीस तसेच RCP आणि आम्ही स्वतः या ठिकाणी पोहोचलेले आहोत. सध्या स्थिती शांततेत आहे. आमची सर्व नागरिकांना अपील आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे.
तर काही आरोपींना अटक करण्यात आली आहे?
सध्या आमचा फोकस परिस्थिती नियंत्रण करण्यावर आहे आणि अकोलाचे ठिकठिक ठिकाणी फिक्स पॉईंट तसेच पेट्रोलिंग सुरू आहे. ज्याने गुन्हा केलेला आहे त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल.